श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. अनेकदा लोकांचे प्रश्न असतात की त्यांना नोकरी आणि व्यवसायात खूप समस्या येत आहे, घरात बरकत नाही म्हणजे पैशाची कमाई आहे. अनेक वेळा घरात भरपूर पैसा येतो पण तो शिल्लक राहत नाही, तो पैसा खर्च होतो. काही लोक काही निरुपयोगी कामावर पैसे खर्च करतात आणि वेळोवेळी कर्ज घ्यावे लागते, खूप कर्ज आहे. मित्रांनो, जर अशी परिस्थिती अस्तित्वात असेल तरी आपण त्यावर उपाय करू शकतो. नमस्कार मित्रांनो, मी प्रियांका आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा God is great YouTube चॅनलमध्ये स्वागत करते. मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत खूप छोटे, अतिशय सोपे आणि अतिशय प्रभावी उपाय शेअर करणार आहे, जे तुम्ही मनापासून केले किंवा जर तुम्ही हे विश्वासाने केले तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तुम्ही कोणत्याही प्रकारच्या समस्येवर उपाय करू शकता. जसे की तुम्हाला व्यवसायात खूप समस्या येत आहेत, नोकरीत अडचणी येत आहेत, उदाहरणार्थ पैशाच्या बाबतीत म्हणजेच पैसा घरात येत नाही, समस्या आहे किंवा पैशाचा खर्च खूप आहे. तुमच्याकडे पैसे असले तरी तो निरुपयोगी कामांवर खर्च केला जातो. जर घरात खूप कलह आणि क्लेश असेल, नात्यात अनेक अडचणी येत असतील, वैवाहिक जीवनात किंवा इतर कोणत्याही नातेसंबंधात समस्या येत असतील ज्यामुळे तुमच्या घरात खूप कलह, भांडणे होतात, जर तुम्हाला ते नाते सुधारायचे असेल तर तुम्ही हा उपाय करून पाहू शकता. याशिवाय घरामध्ये कोणी सदस्य आजारी कायम राहत असतील तर तुम्ही हा उपाय करून पाहू शकता. बरं, याशिवाय अनेक वेळा मनात खूप भीती असते, अनेक वेळा काय पुढे घडेल अशी परिस्थिती की काहीतरी घडेल असे विनाकारण नकारात्मक विचार मनात येत राहतात, काहीतरी गडबड होणार आहे. जर मनात नेहमी अशी भीती असेल तर तुम्ही हा उपाय करून पाहू शकता. यामुळे मनातून अज्ञानाची भीती नाहीशी होते. जर नकारात्मक विचार दूर होऊन तुमच्या मनात सकारात्मक विचार येऊ लागले तर ते फार महत्त्वाचे आहे. आजचा उपाय, कोणतीही समस्या टाळण्यासाठी तुम्ही हा उपाय अवलंब करू शकता. जर तुमच्यावर खूप कर्ज असेल, यानंतरही तुम्ही हा उपाय केलात तर तुमच्या घरी धन येईल, पैसा जमा होतो. जर तुम्हाला लवकरच कर्जातून मुक्ती मिळवायची असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे चार पाच उपाय सांगणार आहे जे तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात केले तर तुम्हाला नक्कीच फायदा होईल. हा उपाय तुम्ही सुतक पाटामध्येही करू शकता. मी तुम्हाला आज कोणतीही पूजा सांगणार नाही, मी कोणताही मंत्र जप वगैरे सांगणार नाही. असे फक्त सोपे उपाय आहेत जे तुमच्यासाठी खूप लवकर काम करतात. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे तुमच्या कुंडलीत कोणत्याही प्रकारचा ग्रहदोष असल्यास हा उपाय करा. राहू केतूप्रमाणेच शनीचा अशुभ ग्रह आहे, हा उपाय केल्याने तो दूर होईल. आणि जर तुमच्या घरात किंवा तुमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्यावर तंत्रमंत्राचा प्रभाव पडत असेल तर तुम्ही हा उपाय केल्यास तुम्हालाही त्याचा फायदा होईल. चला तर मग पहिला उपायाबद्दल बोलूया. तर तुम्हाला काय करावे लागेल, तुम्हाला काही हिरवे मूग घ्यावे लागतील. हिरवा मूग घ्या जो अख्खा असेल असे घ्या. आणि हा उपाय तुम्हाला बुधवारी करायचा आहे. फक्त तुम्हाला भिजवलेला मूग हवा आहे. कृपया मंगळवारी रात्री हिरवे मूग कडधान्य भिजवा आणि बुधवारी सकाळी गाईला खाऊ घाला. तुम्ही हे दर बुधवारी करावे, म्हणजे बुधवारसाठी तुम्ही दिवसभरात कधीही गाईला मूग भिजवलेले देऊ शकता.
पण ओला हिरवा मूग असावा हे लक्षात ठेवावे. हे सतत दर बुधवारी करा, लवकरच तुम्हाला गोमातेचा आशीर्वाद मिळू लागतील. तुम्ही कोणतेही काम करत असाल, जे काही पैसे येतील त्या रकमेत तुम्हाला बरकत दिसेल. हा उपाय केल्याने घरात पैशाची बचत होते आणि जर पैसे येत नसतील तर हा उपाय केल्याने पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतात. मात्र दर बुधवारी हा उपाय करायचा असेल. पहिला उपाय जो तुम्ही दर बुधवारी कराल आणि त्यासोबतच तुम्हाला आणखीन एक उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचे आहे, तुम्हाला काही सात प्रकारचे धान्य घ्यावे लागेल. किराणा दुकानात गेलात तर ते अगदी सहज उपलब्ध आहे. जर दुकानात तुम्ही सात प्रकारच्या धान्यांबद्दल बोललात तर ते तुम्हाला मिश्र धान्य देतील. तुम्ही तिथून घेतले तर थोड्या प्रमाणात धान्य एका छोट्या रुमालात ठेवा. तुमच्याकडे जे काही धान्य असेल ते मुठभर असो किंवा दोन मुठभर त्या रुमालात ठेवा आणि रोज रात्री तुम्ही जेव्हा झोपता तेव्हा तुम्ही तुमच्या उशीखाली म्हणजेच पलंगाखाली देखील ठेवू शकता. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही ते उशीखाली देखील ठेवू शकता. ते तुमच्या डोक्याजवळ ठेवा. रात्रीनंतर सकाळी उठून पक्ष्यांना ते धान्य खाऊ घाला. कबूतर, चिमणी, तुमच्या घराजवळ येणारे किंवा गार्डनमध्ये जाणारे पक्षी यांना किंवा सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिवसभर कधीही तुम्ही घराजवळ येणाऱ्या पक्ष्यांना ते धान्य खाऊ घालू शकता. हा प्रयोग रोज करावा लागतो. याने काय होईल, जी काही नकारात्मक ऊर्जा असेल ती दूर होईल. कोणत्याही प्रकारच्या कृतीचा तुमच्यावर काही परिणाम झाला तर तोही निघून जाईल. तुम्हाला ग्रहदोषांपासून मुक्ती मिळते. आणि अनेकांना पडलेला सर्वात मोठा प्रश्न म्हणजे त्यांचे काम बांधले गेले आहे, बरकत आशीर्वाद मिळत नाहीत, पैसे येत नाहीत. पूर्वी व्यवसाय चांगला चालत असे, आता व्यवसायात प्रगती नाही. जेव्हा तुम्ही पक्ष्यांना खायला घालता त्यावेळी तुमच्या मनाची इच्छा असेल ते सांगा. तुमची अडचण काही असो, पैशाची चिंता असो, प्रकृतीची काळजी असो, तुम्हाला नात्यात अडचणी येत असतील, काही असले ती समस्या असो, तुम्हाला ज्या काही समस्या येत आहेत सर्व प्रकारच्या समस्यांवर उपाय म्हणजे ज्या क्षणी तुम्ही पक्ष्यांना ते धान्य दिलात, तुमच्या मनात कोणतीही अडचण असो, कोणतीही समस्या असो, तुमच्या मनात तुम्हाला वेदना होत असतील तर त्यावेळी सांगा किंवा तुमची काही इच्छा असेल तर ते मनात बोलून पक्ष्यांना खायला द्या. असे मानले जाते की हे पक्षी ज्या पद्धतीने धान्य खातात त्या मार्गाने तुमचा त्रासही संपू लागतो. हा उपाय खूप प्रभावी आहे. याचा परिणाम फार लवकर होतो. हे अगदी साधे तर्कशास्त्र आहे. जेव्हा तुम्ही खूप लोकांना मदत करता, अशा अनेक जीवांना मदत करता, एवढ्या भुकेल्या प्राण्यांना तुम्ही अन्न पुरवल्यास तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि भरपूर नफाही मिळेल. कारण शास्त्रामध्ये कोणत्याही प्रकारच्या मंत्राचा जप करण्याऐवजी कोणत्याही जीवाची सेवा केल्याने होणारे जे फायदे आहेत ते खूप जास्त असल्याचे सांगितले आहेत.
तर तुम्ही हा उपाय अवश्य करू. कोणत्याही प्रकारची समस्या असेल ते फार लवकर निघून जाते. तुमच्यावर किती कर्ज असेल तरी लवकरच तुम्ही कर्जमुक्त व्हाल. गाईला हिरवे मूग खाऊ घालता तेव्हाही तुमच्या मनात तुमची इच्छा बोलून समस्या दूर करा असे बोलून गाईला खायला द्या, म्हणजे जास्त त्रास होत नाही. कोणत्याही समस्येपासून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही कोणत्याही उपाय कराल त्यावेळी फक्त तुम्ही काय करायचं, तुमच्या मनाची इच्छा व्यक्त करा. आणि असे म्हणतात की गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो, म्हणून जेव्हा आपण गायीची सेवा करतो तेव्हा तेहतीस कोटी देवी देवता वास करतात. गायीमध्ये आपल्याला देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो आणि म्हणूनच आपण जेव्हा गाईला काही खायला देतो, खायला घालतो तेव्हा त्यांचे फायदे आपल्याला मिळतात. आणखीन एक उपाय आहे जो तुम्ही दररोज केला पाहिजे. याचा अर्थ मी तुम्हाला दोन उपाय सांगितले. एक म्हणजे गाईला हिरवे मूग, हिरवे हरभरे खायला द्यायचे. दुसरे म्हणजे पक्ष्यांना सात प्रकारचे कडधान्य द्यायचे. आपल्या आजूबाजूला जे काही पक्षी येतात, कबूतर आले तर कबूतरला घालता येतील. आणखीन एक गोष्ट एकत्र करा, कारण जेव्हा घरामध्ये समस्या असतात, नकारात्मक ऊर्जा भरपूर असते, तेव्हा कोणताही त्वरित उपाय कार्य करत नाही, कारण कुटुंबात खूप कलह, संकटे असतात. म्हणून हे खूप आवश्यक आहे. घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी कोणत्या गोष्टी कराव्यात? तुमच्या घरी दररोज सुंदरकांडचे पठण करावे. आता तुम्हाला रोज सुंदरकांड पाठ करता येत नसेल तर मी तुम्हाला तसं करायला सांगत नाही. मी फक्त तुम्हाला सांगते की तुमच्या मोबाईलवर चालू ठेवा. संध्याकाळी सुंदरकांड पठण सुरू करा. संध्याकाळी केल्यावर तुम्हाला जास्त फायदे मिळतात. पण जर तुम्ही संध्याकाळी करू शकत नसाल तर सकाळी लवकर करा. मोबाईलमध्ये इतका आवाज ठेवण्याची खात्री करा की तो तुमच्या संपूर्ण घरात ऐकू येईल, म्हणजे व्हायब्रेशन असावे. व्यक्तीमध्ये सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते. जेव्हा तुमच्या घरी सुंदरकांडचे पठण केले जाते तेव्हा तुम्हाला दररोजच करावे लागेल, म्हणजे दिवसातून एकदा तरी आपल्या घरात सुंदरकांड पाठ करा. पण सुंदरकांडमध्ये एका गोष्टीकडे लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे की हा प्रयोग करताना आपण सुंदरकांड वापरतो. सर्वप्रथम तुमच्या घरात जी काही नकारात्मक ऊर्जा असते ती नकारात्मक ऊर्जा सक्रिय होते आणि जेव्हा ती नकारात्मक ऊर्जा सक्रिय होते तेव्हा तुमच्या घरात संघर्ष निर्माण होतो, अडचणी वाढतील, अशा अनेक समस्या वाढतील ज्यामुळे तुम्हाला असे वाटेल की हा सुंदरकांड पाठ आता बंद करावा. मित्रांनो, तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जेला त्या पाठमुळे त्रास होतो म्हणून ती ते ऐकणार नाही. तिला असे वाटत नाही की तुमच्या घराबाहेर जावे आणि घरात सकारात्मक ऊर्जा यावी. त्यामुळे अशा प्रकारची समस्या उद्भवल्यास तुम्हाला संयम ठेवावा लागतो. घरी दररोज सुंदरकांड पठण करा आणि एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, तुम्ही हा प्रयोग करत राहा, हळूहळू संघर्ष आणि क्लेश संपुष्टात येतील आणि रोग दूर होतील, घरात आशीर्वाद येऊ लागतील, तुम्हाला कामात बरेच फायदे मिळू लागतील. पण संयम ठेवावा लागेल. यामध्ये तुम्हाला अजिबात हार मानण्याची गरज नाही, कारण तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा कधीही घराबाहेर जाऊ इच्छित नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या बाजूने धीर धरावा लागेल. आता तुमचा प्रश्न असेल की तुम्ही आम्ही किती दिवस हा उपाय करायचा. बघा, तुम्हाला रोज सुंदरकांड पठण करावं लागेल, हे लक्षात ठेवावं लागेल. हे केव्हा करावे याचा अर्थ बदल होण्यास किती वेळ लागेल. घरात जितकी नकारात्मक ऊर्जा असेल तितका वेळ लागेल, हे तुम्ही स्वतः पहा.
तुमच्या घरात शांती आणि आनंद आणि समृद्धी आणण्यासाठी तुम्हाला हे लक्षात ठेवावे लागेल. जर तुमच्या घरात आधीपासूनच सकारात्मक ऊर्जा असेल तर तुम्हाला लवकरच त्याचा प्रभाव दिसू लागेल. जर तुम्ही ते आठवडाभर चालवले तर त्यावेळेत तुमचा व्यवसाय चांगला सुरू होईल, तुमचे काम चांगले होऊ लागेल, कुटुंबात सुख शांती येऊ लागते. पण जर खूप नकारात्मक ऊर्जा असेल तर वेळ लागेल. त्यामुळे दररोज घरी एकदा मोबाईलवर सुंदरकांडचा पाठ लावायचा असा नियम करा. बघा, हा पाठ जर तुम्ही स्वतः वाचू शकता तर खूप छान आहे, पण तो रोज करावा लागतो आणि प्रत्येकाकडे तेवढा वेळ नसतो. तर तुम्ही हा प्रयोग मोबाईलवर करू शकता आणि तेवढाच फायदा होतो. घरामध्ये सुंदरकांड पठण केल्याने रोग, ऋण म्हणजे कर्ज, शत्रू यापासून मुक्ती मिळते. तंत्र मंत्रांचा प्रभाव कोणी घरामध्ये केला तर तो दूर होतो. घरात सुख समृद्धी येते, पैशाच्या आगमनासाठी मार्ग तयार केले जातात, कुटुंबातील सर्व सदस्यांमध्ये प्रेमाची भावना वाढते, वैवाहिक जीवन गोड होते. कुटुंबातील सदस्यांमध्ये जर सर्वांमध्ये एक एकमत हवं असेल तर सुंदरकांड पठण करणे खूप फायदेशीर आहे. आणि यासोबत तुम्हाला आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल, मंगळवारी चुकूनही कर्ज घेऊ नये. जर तुम्हाला कर्ज घ्यायचं असेल, मग ते बँकेकडून किंवा इतर कोणाकडूनही घ्यायचं असेल तर तुम्ही मंगळवारी कर्ज घेऊ नये. आणि होय, तुम्हाला कोणाचे कर्ज फेडायचं असेल, जसे तुम्हाला बँकेकडून कर्ज द्यायचं असेल तर तुम्ही कोणाचे तरी पैसे घेतले आहेत, त्याला पैसे द्यायचे असतील तर मंगळवारी पैसे द्यायला सुरुवात करा. त्यामुळे कर्जातून लवकर मुक्ती मिळते. आणि घरात खूप आर्थिक संकट असल्यास याचा अर्थ कामात समस्या येत आहेत, व्यवसायात अडचण आहे, तुमच्याकडे नोकरी नसून नोकरी मिळवण्यासाठी बराच काळ त्रास झाला आहे. जर चांग चांगली नोकरी नसेल किंवा तुम्हाला नोकरीमध्ये चांगला पगार मिळत नसेल तर त्यासाठी तुम्हाला दुसरे काम करावे लागेल. तुम्हाला श्री सुक्ताचे पठण करावे लागेल. तुम्हाला वाचन करण्याची गरज नाही, म्हणजे वेळ असेल तर तुम्ही करू शकता, पण जर तुम्हाला वाचता येत नसेल किंवा वेळ नसेल तर ऐका. श्री सुक्ताचे पठण दररोज तीन वेळा ऐकावे. हे तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या पैशाच्या समस्येपासून मुक्त करते. दारिद्र्य यापासून मुक्ती मिळवण्यासाठी श्री सुक्ताचे पठण केले पाहिजे. हा धडा ऐकून कोणत्याही प्रकारच्या आर्थिक संकटांवर मात करता येते आणि तो दररोज तीनदा ऐकावा लागतो. लवकरच तुम्हाला आर्थिक संकटातून सुटका मिळेल. पण तुम्ही कोणतेही काम करत आहात, फक्त ते तुमच्या मोबाईलवर चालत चालू ठेवा आणि फक्त याने तुम्हाला तुमच्या आयुष्यात सुधारणा दिसेल, घरात आशीर्वादही दिसतील आणि धनसंचयही होईल. जर पैसा मार्गात आला तर ही पाच कार्य आहेत जी तुम्ही तुमच्या जीवनातील दैनंदिन दिनचर्यामध्ये समाविष्ट केली पाहिजेत. जर तुम्हाला तुमच्या आर्थिक संकटातून मुक्ती मिळवायची असेल, तुम्हाला कर्जातून मुक्ती मिळू शकते आणि व्यवसायात नोकरी बढती मिळू शकते. आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या असो, कोणताही ग्रहदोष असेल, नकारात्मक ऊर्जा असेल, एखादा तंत्रमंत्राचा प्रभाव दूर करायचा असेल तर तो उपाय करा. मला आणखीन एक गोष्ट सांगायची आहे. मी तुम्हाला सांगितलेले खूप छोटे छोटे सोपे उपाय आहेत, पण ते तुम्ही केले तर फायदा होईलच. उपाय सांगणे हे माझे काम आहे आणि मी तुमच्या जीवनात बदल घडवून आणण्यासाठी आणि तुमच्या घरात सुखसमृद्धी आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करते.
घरातून समस्या दूर झाल्या पाहिजेत. तुमच्या जीवनात कोणतीही समस्या असेल तर ती दूर झाली पाहिजे, यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करत आहे. मी तुमच्यासाठी सर्वात छोटा आणि सोपा उपाय घेऊन आली आहे, जो तुम्हाला सहज करता येईल, तुम्हाला फायदा होईल आणि विश्वासाने करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मला माहीत आहे की हा उपाय चमत्कारिक आहे. मी आशा करते आजच्या व्हिडिओचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. आजचा व्हिडिओ आवडला असेल किंवा ते तुमच्यासाठी थोडे उपयुक्त असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.